प्रभाग क्रमांक 4मध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जोरदार प्रचार सुरू केलेला दिसतो. आपण पाहतोय असंख्य जे शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी प्रचारामध्ये अगदी सायंकाळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कोईटकर आहेत. कसा प्रतिसाद मिळतो? अगदी सकाळपासून आम्ही तुम्हाला पाहतोय, हीच गर्दी आहे, हेच सगळे लोक तुमच्यासोबत आहेत. कसा प्रतिसाद आहे?
सकाळपासून आपण पाहतच आहात, हीच गर्दी आहे, हाच लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. त्यामुळे फिरायला पण खूप बरं वाटतं, कारण सगळ्यांकडून चांगलाच रिस्पॉन्स मिळतो. त्यामुळे जी आमची अपेक्षा होती त्याप्रमाणे आमची 2121 सर्व सीट येतील, कारण प्रत्येक प्रभागमध्ये आता फिरत आहे आणि तिथे अशीच 200च्या वर आहेत. आणि ही मला सांगायला अभिमान वाटतो की ही आपल्या वॉर्डमध्ये आमच्या शेजारची सावंतवाडीतलीच माणसं आहेत. आम्हाला कुठूनही भाड्याची माणसं आणावी लागत नाही आणि हेच आमच्या यशाचं गमक आहे.
निश्चितपणे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रसाद नाईक आपल्यासोबत आहेत. कसा तुम्हाला प्रतिसाद आहे?
आमच्या इकडे सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. लोक सकाळपासून आमच्यासोबत भर उन्हात प्रचार करतायत.
निश्चितच ॲडव्होकेट सायली दुभाषी सुद्धा आपल्यासोबत आहेत, शिवसेनेच्या त्या उमेदवार आहेत. काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल? अगदी सकाळपासून तुम्ही सगळी मंडळी घरोघरी जाऊन प्रचार करताय.
प्रचार तर प्रचंड आहे, उत्साह आहे आणि दीपकभाईंचे जे सावंतवाडीकरांमध्ये जो रिलेशन आहे घराघरात, तो आज मला बघायला मिळाला. तिथे आम्ही जेव्हा भाई आमच्याबरोबर होते बुऱ्हाण गल्लीत, तेव्हा एका माणसाने म्हटले काका आहेत तर आम्ही आहोत, म्हणजे एवढा त्यांचा घरोबा आहे. तर आम्हाला तर निश्चितच पाठिंबा मिळणार आणि आमचाच गुलाल उधळणार असं मला वाटतंय. निश्चितच आम्ही निवडून येणार आणि मॅडम पण निवडून येणार.